हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. तर कसे सगळे मजेत ना? सगळ्यांनी मजेतच असायला हवं. मी सुद्धा खूप मजेत आहे. तर पहा, आता सकाळचे वाजलेले आहेत 9:45, पण असं वाटतंय की दुपारचे 2-3 वाजले की काय, म्हणजे एवढा भयानक उन्हाळा जाणवायला लागलाय ना आता. एकदम असं आता फेब्रुवारीची 10-11 तारीख आहे समजा, पण असं वाटतंय की मार्च एप्रिल चालू आहे की काय, म्हणजे एवढा उन्हाळा डेंजर. आता मला नाही वाटत की म्हणजे पुढचे दिवस जे आहेत ना ते किती डेंजर जातील म्हणजे उन्हाळ्याचे. तसं हिवाळा आणि पावसाळा खरंच आपल्याला तेव्हा फ्रेश पण वाटतं आणि तो जरा बरं पण वाटतं ते ऋतू, पण उन्हाळा जो असतो ना ते एवढं भयानक. आता एवढं ऊन लागायला लागले ना, आता सकाळचं असं फ्रेश वातावरण असतं, पण असं झालंय दुपार झाली की काय. आणि काय होतं उन्हाळ्यामध्ये जास्तच कंटाळा आल्यासारखं होतं. तर असं इथे तुम्ही पाहत असाल मागं, तुम्ही म्हणताल हे काय इथं कुंडीमध्ये मनी प्लांट इथे लावतात का, तर जरा माझी स्टाईलच वेगळी आहे. म्हणजे मी काय केलंय, बाहेर ना काय झालंय ठेवायला जागा नाही आहे, आणि बाहेर जर समजा मी जी तुळस आहे ना, सो ती तुळस मी ठेवलेली आहे बाहेर एक साईडला, पण मनी प्लांटची जी कुंडी ना ती ठेवायला जागा नव्हती. आणि खाली म्हणजे दुकान वगैरे म्हणजे गिरण आहे, पिठाची गिरणी, तर तिथं सारखं ना कोणी ना कोणी असतं आणि हवेने कुठं जर कुंडी खाली पडली तर मग डायरेक्ट एखाद्याच्या डोक्यातच जाईल, त्यामुळे ते पुढचे कुठाने नको. सो त्यासाठी मी ती इथे ठेवली आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, माझं पहिल्यापासून मनी प्लांट होतं ते इथे होतं, मी बॉटलमध्ये लावलं होतं, बट ते आता ना मी माती वगैरे टाकून ते कुंडीमध्ये लावले, कारण की मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो ना हॉस्पिटलमध्ये, मग येताना आम्ही त्या कुंड्या घेऊन आलो होतो ज्या की ह्यात, आणि ते जेव्हापासून याच्यामध्ये लावलंय ना म्हणजे मातीमध्ये, तेव्हापासून ते छान असं ग्रो झालंय. आणि मग ते काय होतं एक साईडला तिथे कुणाचा हात पण जात नाही आणि जरा बरं वाटतं, कारण मनी प्लांटला हात वगैरे लावला तर ते खराब होतं असं म्हणतात. मग ते एक साईडला <laughs> तिथं ठेवलंय. सो असं बघूयात त्याला जेव्हा मस्त अशी जागा होईल ना, सो मी मग ठेवेल ते कुठंतरी, बट आता बाहेर तर सध्या ठेवायला जागा नाही आहे म्हणूनच तिथे एक साईडला ठेवले. घरामध्ये दुसरीकडे असं कुठं ठेवू शकत नाही म्हणून ते तिथे ठेवले. तिथलचे डबे वगैरे काढले, कारण की जे बॉटलमध्ये होतं ना मग तेव्हा तिथं व्यवस्थित ठेवता येत होतं, पण आता ना ते कुंडीला जेवढी जास्त जागा लागती ना का मग मी ते तिथं ठेवलंय. तर असो ते कसं वाटतंय मला ते पण सांगा. तर आजचा जो ब्लॉग आहे ना तर तो असा आहे की मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे, जे की मला खूप साऱ्या प्रेग्नेंट लेडीज ॲड आहेत किंवा आता डिलेवरी झालेल्यासुद्धा लेडीज मला ॲड आहेत. सो त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होईल. सो त्यासाठीच मला तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करायची होती, जे की मला एक पार्सल आले बाळासाठी. आता तुम्ही कमेंट करताल की डिलेवरी व्हायच्या आधी म्हणजे बाळासाठी अशा कुठल्या गोष्टी घ्यायच्या नसतात, बट ती काय आम्ही घेतलेली गोष्ट नाही आहे. ते मला पार्सल आलेलं आहे, गिफ्ट पाठवलेलं आहे. कोणी पाठवलं आहे, कशासाठी आणि खूप लांबून आले, म्हणजे अगदी ते इंदोरवरून आले. सो मी तेच आज तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे की त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टी पाठवल्यात. एवढ्या गोष्टी पाठवल्यात म्हणजे मला वाटलंच नाही की एवढ्या गोष्टी असतील त्या. प्रत्येक जी गोष्ट आहे ना त्या 6-6 म्हणजे सगळ्या गोष्टी अशा 6-6च्या पॅकमध्ये त्यांनी पाठवल्यात. म्हणजे मला वाटलंच नव्हतं की एवढ्या गोष्टी त्या पाठवतील म्हणून. सो मी तेच तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि तुम्हाला जरी त्या गोष्टी घ्यायच्या असतील तुमच्या बेबीसाठी, सो तुम्ही त्या पण घेऊ शकता. आणि जर तुम्हाला घ्यायच्या असतील ना तर तुम्ही मला व्हिडिओला कॉमेंट करा, मी त्यांचे सगळे डिटेल्स तुम्हाला मग देईल. तर चला आता घरातली आहेत ना जी बाकीची कामं आहेत ना सो ती आवरते, त्यानंतर ना मग मी तुम्हाला दाखवते की बाळासाठी कोणतं गिफ्ट आलं आहे. आणि हा असंच कनेक्ट व्हिडिओ पूर्ण पहा. आता डायरेक्टली सगळं आवरलं आहे आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर आता दुपारचे वाजलेले आहेत 2 आणि मला हे तुम्हाला सगळे प्रोडक्ट दाखवायचे होते जे की तुम्हाला पण खूप जास्त उपयोगीचे ठरेल जर तुम्ही प्रेग्नेंट असाल किंवा जरी तुम्हाला बेबी झालेला असेल तरीसुद्धा तुम्ही हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुम्हाला त्याची मग पूर्ण डिटेल पण देईल. सोबतच इन्स्टा पण अकाउंट माझे एकदा चेकआउट करा, तिथे पण मी ही सगळी इन्फॉर्मेशन तिथं पण देणार आहे. तर हे एवढे मोठे आहे. त्यानंतर ना इकडे पाहताल तर एवढं हे पूर्ण ना मी पॅक खोललं होतं, म्हणजे अनबॉक्सिंग मी त्याचं तेव्हाच केलं जेव्हा ते आलं, कारण की ना मला असं झालं होतं मी ते कधी अनबॉक्सिंग करीन आणि कधी बघन की त्याच्यामध्ये काय आहे. म्हणजे वाटलं नव्हतं मला की ते सगळे एवढे प्रोडक्ट असतील, म्हणजे खूप आहेत. आता मी तुम्हाला दाखवते एक एक करून. तर आता पहिलं दाखवते, त्याच्यामध्ये ना हे पाहू शकता तुम्ही, अनबॉक्सिंग मी त्याचं आधीच केलेलं आहे, फक्त ह्या याच्यामध्ये ठेवले होते कारण की कसं अजून थोडे दिवस बाकी आहेत बेबी यायला, मग तोपर्यंत याच्यावरती धूळ वगैरे बसेल आणि खराब होतील, त्यामुळे मग म्हटलं जसेच्या तसे आहे तसे पॅकिंग करून ठेवता येतील. तर ही जी आहे ना तर ही स्लीपिंग बॅग आहे. तर ही जी बॅग आहे ना तर ती मी भरपूर असे व्हिडिओजमध्ये किंवा दुसऱ्यांकडं खूप जणांकडं अशी बघितलेली, पण मला खूप जास्त आनंद झाला की <laughs> मी जेव्हा तिला अशी समोर बघते हे पाहू शकता तुम्ही असे, म्हणजे हे कसं आपल्याला बेबी कॅरी करायला व्यवस्थित त्याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. दोन्ही पण साईडनी चेन आहेत इकडून इकडून, आणि इथं वरती पण चेन आहे, म्हणजे आपण ते अशी काढू शकतो. आणि याच्यामध्ये बाळ जर ठेवलं ना की मग असं व्यवस्थित चेन लावून घ्यायची आणि मग बाळाला मस्त असं व्यवस्थित कॅरी करता येतं. म्हणजे आपल्याला जर कुठं जायचं असेल, आता घरामध्ये तर ह्या सगळ्या गोष्टींचे काही उपयोग नाही, पण कुठं जायचं असेल, जाणं येणं असू द्या, तर मग आपण असं व्यवस्थित घेऊन जाऊ शकतो. आता कसं पहिले 3 महिने बाळ मान वगैरे पकडत नाही, मग तेव्हा आपण इथं व्यवस्थित ठेवून तसं आपल्याला दुपट्यामध्ये व्यवस्थित पकडता येत नाही, मग असं आपण घेऊ शकतो. तर खूप सॉफ्ट आहे, याचं कापड तर एवढं भारी आहे ना. सगळ्यांचे कलर एकच आहे, हे तिन्ही पण जे प्रोडक्ट आहेत ना त्यांचे कलर एकच आहे. त्याच्यावरती असे ना ॲनिमल्सचे वगैरे फोटोज आहेत आणि खूप छान आहे. मला हे खूप जास्त आवडले. दुसरं जे प्रोडक्ट आहे ना तर ते हे एवढं भारी आहे ना, म्हणजे कसं याच्यामध्ये पण ही पण गादीच आहे आणि एवढी छोटीशी उशी दिली त्यांनी, याचा काही उपयोग होत नाही उशीचा, बट असं बाळाची मान इकडे तिकडे होऊ नये त्यासाठी मग ती पण दिली आहे. आणि सोबतच मच्छरदाणी आहे त्याला अशी, म्हणजे कसे मच्छर वगैरे याच्यामध्ये जाणार नाही, बाळ एकदम व्यवस्थित झोपू शकेल असं व्यवस्थित आपण बघा असं ठेवू शकतो आणि मग याच्यामध्ये बाळ व्यवस्थित राहतं, मच्छर वगैरे पण जाणार नाही. त्यामुळे मग मला हे पण खूप जास्त आवडलं, म्हणजे की त्याला चेन वगैरे आहे आणि हे पण इतकं सॉफ्ट आहे ना, जे मी ती स्लीपिंग बॅग दाखवली ना सेम तसंच कापड आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट गादी आहे एकदम, त्यामुळं बाळाला पण एकदम कम्फर्टेबल वाटेल याच्यामध्ये आणि ते व्यवस्थित झोपू पण शकेल असं. आता त्याच्यानंतरचं आहे ना ते म्हणजे ही गादी. आता शौर्याच्या वेळी पण आम्ही अशी गादी घेतली होती, पिंक कलर होता तिचा, पण सेम अशीच होती ती, ह्याच कपडा टाईप म्हणजे ह्याच कापडामध्ये होती. हे तुम्ही पाहू शकता अशी, हे पण तसेच एकदम सॉफ्ट आहे. ही अशी गादी आहे आणि त्याच्या साईडने गादीच्या साईडने लावायला त्यांनी असे दोन हे लोट दिलेत असे, म्हणजे कसं बाळ इकडं तिकडं होऊ नये म्हणून आपण त्याला असे व्यवस्थित ठेवू शकतो. आणि हे पण एक छोटीशी उशी दिली आहे, हे पण इतकी क्यूट आहे ना, याच्यावरती पाहू शकता तुम्ही असं आहे. ही पण मला एकदम एकदम सॉफ्ट अशी आणि खूप छान आहे, ही पण मला एकदम जास्त आवडली आहे. तर हे तिन्ही पण ना एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहेत असे ना, आणि तसे पण बेबीचे जे कपडे वगैरे असतात ना ते एकदमच सॉफ्ट असतात. आता तसं बघा बाळ येण्याच्या आधी अशी काही शॉपिंग करू नये, ही काय आम्ही घेतलेली नाही आहे, बट असं आम्ही शौर्याच्या वेळी घेतलं होतं. म्हणजे कसं तुम्हाला तर माहितीच आहे आमचं लव्ह मॅरेज, त्यामुळं कोण कशा गोष्टी आम्हाला सांगणार, तेव्हा तर एवढं नव्हतं, पण म्हणजे कोणी बोलत वगैरे नव्हतं, काय काय लागतं काय नाही हे पण मला माहीत नव्हतं.
सोबतच बाळ 3 महिने मान पकडत नाही हे पण मला माहीत नव्हतं. आम्ही काय केलं होतं, 9 महिने आणि 9 दिवस, म्हणजे 9 महिने माझे पूर्ण झाले. त्यानंतर ना आम्ही जेव्हा डॉक्टरकडे गेलो, मग येतानीच काय केलं होतं, त्याच्यासाठी ना आम्ही टी शर्ट आणले होते. म्हणजे मुलगा पण वेअर करू शकतो, मुलगी पण, असे आम्ही टी शर्ट आणले होते. ते इतके छोटे छोटेसे होते ना टी शर्ट, पण ते काय झालं, टी शर्टला असे बटन्स नव्हते, पूर्ण असे राऊंडचे होते आणि त्याला ते शेवटपर्यंत यूज झाले नाही. कारण की ते 3 महिन्याच्या झाल्यानंतर ना जेव्हा बाळ मान पकडतं ना ते तेव्हा यूज आपण करू शकतो, पण ते तेव्हा त्याला येतच नव्हते <laughs> असं झालं होतं. मग ते तसेच राहिले. बट आता यांनी हे सगळे जे प्रोडक्ट पाठवलेत ना ते आत्ताच लगेच बेबीला येतील, कारण की त्यांनी त्याच हिशोबाने इतके मस्त पाठवले. तर आता पहा, ह्याच्यामध्ये पण एक खूप सुंदर अशी उशी आहे की ज्याच्यामध्ये इथं आपण असं मस्त बाळाला ठेवू शकतो, म्हणजे डोकं वगैरे व्यवस्थित राहील, इकडं तिकडं होणार नाही मान त्याची. कारण की काय होतं, बाळ एक साईडला जर मान केली ना तर मग एकाच साईडला भरपूर वेळ राहते, त्यामुळं मग इथं अशी व्यवस्थित राहील. हे पण खूप क्यूट आहे, इथं असं पाहू शकता तुम्ही ते कसं आहे. आणि कलर पण खूप छान आहे आणि खूप म्हणजे खूप जास्त सॉफ्ट आहे. त्यानंतर ना हे पॅकिंग वगैरे मी अजून खोलले नाही, कारण की ज्या ताईंनी पाठवलं आहे ना सो त्यांच्या कंपनीचं इथे नाव त्यांनी लावलेलं आहे. हे 3 जे आहेत ना तर हे डायपर रॅश क्रीम, त्याच्यानंतर प्युअर कोकोनट ऑइल आणि बेबी शॅम्पू, असे ही 3 बॉटल्स आहेत बेबीसाठी पाठवलेल्या. त्यानंतर ना आता जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच म्हणले, त्यांनी ज्या ज्या वस्तू पाठवल्यात ना त्यांनी त्या सगळ्या 6-6च्या पॅकमध्ये पाठवल्यात, म्हणजे एवढ्या पाठवल्यात ना. तर आता पहा, हे म्हणजे ना हे पूर्ण असं बांधलेले आहे, आता मी हे खोलत नाही, असंच काढून घेते. हे त्यांच्या कंपनीचं असं लेबल लावले त्यांनी. आणि हे पाहू शकता असे असे हे कपडे आहेत, तर खूप जास्त छान आहेत आणि इतके सॉफ्ट आहेत ना, एकदम मस्त आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर याला बटन्स आहेत. आता एकदम उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये खूप जास्त मस्त यूज होतील, कारण की हे हाफबाईचे आहेत, त्यामुळे याला स्लीव्ज वगैरे नाहीत, त्यामुळे हे छान आहे एकदम. ह्याचा पण पूर्ण 6 याचा पॅक आहे, एकदम मस्त आहेत आणि कलर पण एवढे छान छान आहेत ना, आणि असे एकदम फेंट फेंट कलर आहेत ना, त्यामुळे ते एकदम असे क्यूट वाटतात एकदम. <clears throat> तर हे आहेत 6. त्याच्यानंतर ना ह्याला पण हे असं वरती लावलं आहे. आता मला कसं व्यवस्थित ठेवता येईल ना, त्यामुळे मी डायरेक्टली हे सोडलेलं नाही आहे, मी डायरेक्टली असं याच्यातूनच काढते, कारण की मला ते परत व्यवस्थित पॅक करून ठेवता येतील.
हा 3 याचा पॅक आहे, म्हणजे हे 3 आहेत, हे दुपटे आहेत. म्हणजे एक साईडला बघा इथं बाळाला आपण व्यवस्थित ठेवू शकतो, म्हणजे डोकं, आणि त्यानंतर ना आंघोळ वगैरे केली किंवा काय मग त्याला व्यवस्थित असं इथे डोकं ठेवून असं गुंडाळून आपण त्याला झोपी लावू शकतो. त्याच्यासाठी त्यांनी हे असे हे पाठवलेत दुपटे. तर ह्या दुपट्यांचा 3 यांचा पॅक आहे, 3 कलरमध्ये 3 पाठवलेत त्यांनी हे असे. हा जो आहे तो 3 यांचा पॅक आहे. त्याच्यानंतर हे जे आहेत ना हे छोटेसे असे काय म्हणतो आपण त्याला लंगोट, हे पाहू शकता तुम्ही. खूप इतके सॉफ्ट आहेत आणि मस्त क्यूट आहेत एकदम. <laughs> म्हणजे मला हे जास्त असे बनवून घ्यायचे किंवा विकत घ्यायचे अजिबातच गरज नाही. सगळ्या काही गोष्टी सगळ्या पाठवल्यात त्यांनी, त्यामुळं दुसरं असं पर्सनली अशी घ्यायची काही गरजच पडणार नाही आता. भरपूर खूप म्हणजे त्याला इतक्या गोष्टी पाठवल्यात ना. तर हे जो आहे ना एक, हा पण 6 यांचा पॅक आहे, म्हणजे हे पूर्ण 6 आहे टोटल. त्याच्यानंतर हे जे आहे ना तर हे 2 यांचा पॅक आहे. आता हे काय आहे हे पाहू शकता तुम्ही, त्याला बटन्स वगैरे आहे. आता हे काय ना मला हे एवढं काही सांगता येणार नाही बरं का नेमकं हे काय आहे. तर याचा मग त्यांनी हे 2 पाठवले. ह्याचं काय मला नाव माहीत नाही, काय यूज होत असेल माहीत नाही, बट ना वरून असं सॉफ्ट आहे आणि खालून असं काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे वरती जरी पाणी टाकलं ना तर खाली येणार नाही असं येते, खालच्या साईडने ना असं वेगळं आहे जरा. त्याच्यानंतर ना हे सॉक्स खूप जास्त क्यूट आहेत. हा पण 6 याचा पॅक आहे. आता मी हे ओपन करून दाखवत नाही कारण की हे असे फक्त कलर चेंज आहेत, पण 6 यांचा पॅक आहे टोटल. त्यानंतर ना हे जे आहेत ना ते तर ते रुमाल आहेत. आता ह्या रुमालचा पण 6 यांचा पॅक आहे आणि रुमाल एकदम सॉफ्ट एकदम छान आहे. त्याच्यावरती ॲपल म्हणजे ॲपल बनाना वगैरे म्हणजे फ्रूट्स आहेत सगळे. हे पण 6 यांचं पॅक आहे. आणि हे सगळे जे प्रोडक्ट आहेत ना ते एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, जे की बेबीची स्किन एकदम सॉफ्ट असते, त्यामुळं हा पूर्ण 6 यांचा पॅक आहे.
त्याच्यानंतर जे की मी तुम्हाला आत्ता जे जे ड्रेस दाखवले ना ते त्याला स्लीव्ज नव्हत्या, ते हाफ होते. मग आता हे जे पाठवलेत ना त्यांनी याला स्लीव्ज आहेत, हे पाहू शकता तुम्ही. आता मी हे ओपन नाही करत, म्हणजे खोलत नाही जास्त, पण हा पण 6 यांचा पॅक आहे. हे पण टोटल 6 आहेत, एकदम सॉफ्ट आहेत आणि आपण लगेच त्याला यूज करू शकतो, म्हणजे बाळ झाल्यावरती, कारण की लगेच यूज करण्यासाठी तसे पाठवले त्यांनी. हे पूर्ण 6 यांचा पॅक आहे, त्याच्यावरती 6 नॅपी पण मॅचिंग दिल्यात आणि 6 टोपी, म्हणजे हे टोपडे म्हणतो आपण त्याला, हे असे डोक्यामध्ये घालून इथे आपण त्याला असं पॅक करू शकतो. तर हे पण 6 आहेत, 6 टोपडे, 6 नॅपी आणि हे 6 टी शर्ट, म्हणजे हे मॅचिंग आहे त्याच्यावरती, हे सगळे त्याच्या जोड्याचे ह्या मॅचिंग. त्याच्यानंतर हे ड्राय शीट्स आहेत जे की आपण गादीवरती, त्याच्या गादीवरती टाकू शकतो, जेणेकरून बाळाने जरी सू वगैरे केली ना तरी पण ती खाली गादी वगैरे ओली होणार नाही, कारण ह्या साईडली पूर्ण असं वॉटरप्रूफ म्हटलं तरी चालेल, पाणी खाली येणार नाही. सू जरी केली तरी इकडून असं ओलं होणार नाही, गादी होणार नाही ओली, त्याच्यासाठी मग असं एवढं मस्त दिले त्यांनी असे. हे 3चा पॅक आहे, सॉरी हे 4 आहेत वाटते, हां 4 आहेत, हे पूर्ण 4 आहेत. आणि मस्त हे एवढे असे प्रोडक्ट होते, खूप जास्त छान आहेत, जे की मी तुम्हाला आता व्यवस्थित खाली सगळे ठेवते आणि मग मी तुम्हाला दाखवते, कारण की खाली ठेवल्यावरती एकदम व्यवस्थित दिसतील. तर एवढं भारी ना, म्हणजे ही पूर्ण हॉस्पिटलची बॅग माझी टोटल अशी रेडी झाल्यासारखी वाटली मला आता. आणि जेव्हापासून हे बेबीचे सगळे काही वस्तू घरात आल्यात ना तेव्हापासून आता थोडेसे दिवस राहिलेत असं फील व्हायला लागले असं खरंच मनातून. तर जेव्हा मी हॉस्पिटलची बॅग पॅक करणार आहे ना, जवळपास आता करणारच आहे, 9 आता स्टार्ट होईलच, तर लवकरच मी हॉस्पिटलची बॅग पण पॅकिंग करणार आहे, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. सोबतच पहिल्या वेळेस जी गोष्ट झाली ना माझ्यासोबत, जे की काही पण म्हणजे पहिल्या वेळेस आपल्याला एक्सपिरियन्स नसतो, पण आता ही सेकंड प्रेग्नन्सी त्यामुळे भरपूर साऱ्या एक्सपिरियन्स आहे, सगळ्या काही गोष्टी काय काय लागतात काय नाही ह्या सगळ्या गोष्टी. आता हॉस्पिटल बॅग पॅकिंगसाठी पिल्लूच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या भरपूर आहेत, ज्या काही नाही आहेत मग त्या घेऊन यायच्या आणि मग जी पॅकिंग होईल मी ती तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला आता मी तुम्हाला ही आधी सगळं दाखवते.
तर चला आता ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. कसं वाटले तुम्हाला हे सगळे बेबीचे प्रोडक्ट आणि ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा मला कॉमेंट करा. सोबतच अजून कुठले ब्लॉग पाहायला आवडतील ते सुद्धा कॉमेंट करा. आणि ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायचे एकच म्हणजे माझं उद्देश होता की तुम्हाला पण त्या कामं येतील. तर चला ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या आणि खूप खूप सारे आशीर्वाद द्या.